हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या ठिकाणी वयस्कर बायांचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. त्यामध्ये आपण साधा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. सर्वात आधी आपण ह्या ठिकाणी हा ब्लाऊज घेतलेला आहे, जो की साधा आहे, मलमल कापडसुद्धा म्हणतात किंवा महिमा पीस. असा सिंपल ब्लाऊजवरती आपण सिंपल अशी कटिंग करणार आहोत. सर्वात आधी आपण ब्लाऊजचे स्लीव्ज काढून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी कशा पद्धतीने स्लीव्ज काढून घेत आहे तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. हा ब्लाऊज मी ह्या ठिकाणी ओपन केलेला आहे. तर ह्या ठिकाणी पाहू शकतात ही अशी घडी घालून घेतलेली आहे सर्वात आधी. तर आपण हा ब्लाऊज घेणार आहोत मापासाठी. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्लीव्ज हे आपले सहा इंचाचे आहेत. तर आता आपण ह्या ठिकाणी स्लीव्हची मार्किंग करून घेत आहोत. ही पट्टी फोल्ड करण्यासाठी एक इंच, नंतर सहा इंच स्लीव्हचे माप असलेले आणि ह्या ठिकाणी जॉईन करते वेळेस लागणारा अर्धा इंच कापड एक्स्ट्रा मार्जिन. खालच्या साईडनं अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची आणि ही मार्किंग स्लीव्हजला जॉईन करून घ्यायची. तर तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी पाहू शकता. हे आपण या ठिकाणी आपले स्लीव्ज झालेले आहेत. म्हणजे हा भाग फोल्ड करण्यासाठी असतो. ह्या ठिकाणी पाहू शकतात हा मार्जिन एक्स्ट्रा.
तर आता आपण ह्या ठिकाणी उरलेल्या कापडमध्ये ही घडी काढून घ्यायची आणि अशी घडी घालून घेणार आहोत. त्याआधी ह्या ठिकाणी पाहू, हे पहा अशा पद्धतीने या ठिकाणी मी घडी घालून घेतलेली आहे सर्वात आधी. तर आता आपण ह्या ठिकाणी पाहूया ब्लाऊजची लांबी. तर ब्लाऊजची लांबी ह्या ठिकाणाहून घ्यायचा, हा शोल्डर जॉईंट असतो त्या ठिकाणाहून खालच्या साईडला साडे अकराचा ब्लाऊज आहे आपला. त्यामध्ये आपण ज्या पद्धतीने स्लीव्जमध्ये एक इंच असं फोल्ड करण्यासाठी वाढवलेला होता त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी सुद्धा एक इंचाची अशी फोल्ड करण्यासाठी वाढून घेऊया आधी. एक मिनिट, ह्या ठिकाणी पाहू शकतात अशा पद्धतीने हा फोल्ड करण्यासाठी हा मार्जिन ह्या ठिकाणी घेतलेला आहे. नंतर ही ह्या ठिकाणी लांबीसुद्धा घेतो साडे अकरा आणि वरच्या साईडला मार्जिन म्हणून ह्या ठिकाणी एवढी अर्धा इंच वाढून घेतलेला आहे. तर आता आपण ह्या ठिकाणी समोरचा भागसुद्धा म्हणजे छातीचा भागसुद्धा ह्या ठिकाणी आखून घेणार आहोत. तर हे पहा साडेआठ इंचाची छाती आहे आपली. तर या ठिकाणी साडेआठ इंच हे, नंतर दोन इंच मार्जिन. कमरेचा भागसुद्धा ह्या ठिकाणी पाहूया साडेसात. तर ही साडेसात या ठिकाणी कमरेचा भाग आणि दोन इंचाची मार्जिन आणि ह्या ठिकाणी टक्ससाठी थोडासा. तर ह्या ठिकाणी नेमकं काय करायचं असतं, तर ह्या ठिकाणी आपला गळा समोरचाही बारीक आहे आणि पाठीमागलचा सुद्धा शॉर्टच आहे. तर ह्या ठिकाणी आपण माप कसे घेणार आहोत तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. सर्वात आधी हा तुम्ही हा असा पसर ठेवून घ्या, व्यवस्थित असा हा ब्लाऊज ठेवून घ्यायचा, तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. तर हा ठेवून घेतल्यानंतर हा असा व्यवस्थित पाहून घ्यायचा. बारा बारा म्हणजे अर्धा सहा झाला. तर या ठिकाणी आपण सहा ठेवूया.
तीन इंचाचा गळा, तीन इंचाचा शोल्डर, मार्किंग ह्या ठिकाणी अशी साडेपाच इंचावरती गोलाई. तर दीड इंच मुंडाचा घेर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण मार्किंग केलेली आहे. तर हे पहा, तर हा गळा सुद्धा आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पाच अशा पद्धतीने पाहू शकता किंवा असा सुद्धा ह्या ठिकाणी गळा ठेवून पाहू शकता. इथून आणि हे इथून अशी मार्किंग करून घ्यायची. तर या ठिकाणी आपला चार इंचाचा गळा आहे आणि वरच्या साईडला स्टिचिंगमध्ये गेलेला अर्धा इंच, म्हणून या ठिकाणी आपण पाच घेणार आहोत. तर हे पहा, या ठिकाणी गोलाई द्यायची गळ्याला. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात आपली मार्किंग झालेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी कट करून घेणार आहोत. माझ्या मते ही सांगायची पद्धत तुम्हाला खरी सोपी वाटली असेल. आता आपण या ठिकाणी गळा कट करून घेत आहोत. दोन्ही भाग एकसाथ या ठिकाणी कट करून घेत आहे. तर दोन्ही भाग आपण साध्या ब्लाऊजचे एकसाथ कट करू शकतो आणि कटोरीचे म्हणजे आधी पाठीमागचा भाग काढायचा आणि उरलेल्या कापडमध्ये कटोरीचा भाग काढून घ्यायचा असतो. तर हे पहा, ह्या ठिकाणी मी दोन्ही भाग एकसाथ कट करून घेत आहे. आता जो आपण फोल्ड केलेला भाग होता तो त्या ठिकाणी सुद्धा आपण कट मारून घेतलेला आहे. आहे. आता हा आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर पाठीमागचा भाग काढून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये पाव इंच असा आतमधून गोलाई देऊन समोरच्या भागाची गोलाई कट करून घ्यायची आहे. समोरच्या भागाचा हा भाग कट केल्यामुळे ह्या ठिकाणी फुगा येण्याची शक्यता कम होते आणि परफेक्ट असा ब्लाऊज अंगावरती तयार होतो. तर आता आपण हा जो खालच्या साईडला एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा ह्या ठिकाणी कट करून घेत आहोत. त्याआधी मी ह्या ठिकाणी मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता ह्या ठिकाणी क्रॉसपट्टीची सुद्धा ह्या ठिकाणी आपण मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता ही क्रॉसपट्टी सुद्धा मी ह्या ठिकाणी कट करून घेत आहे. जो खालचा एक्स्ट्रा कापड होता मार्किंग केलेल्या बाजूचा तो सुद्धा आपण ह्या ठिकाणी कट करणार आहोत. त्या त्याआधी आपण जो जॉईंट असतो तो ह्या ठिकाणी कट करून घेतलेला आहे.
हा पाठीमागीलचा भाग. आता आपण क्रॉसपट्टी काढणार आहोत. तर त्या ठिकाणी मी दुसरी क्रॉसपट्टी काढून घेत आहे तेवढ्या आकाराची, कारण की हा ब्लाऊज सिंगल असतो, अस्तर लावायची गरज नसते, म्हणून क्रॉसपट्टीला मी डबल असा फोल्ड करून घेत आहे. खालच्या साईडने शिवायची गरज नसते, डायरेक्ट ही क्रॉसपट्टी तयार होऊन निघते. आपण चार पदरी फोल्ड केलेला आहे. आता ह्या ठिकाणी क्रॉसपट्टीची मार्किंग करून घेत आहे. तर ज्याप्रमाणे आपण मेन फॅब्रिकवरती मार्किंग केलेली होती म्हणजे समोरचा भाग काढते वेळेस त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी मार्किंग करून या ठिकाणी क्रॉसपट्टी कट करून घेत आहोत. कट केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी आपली साध्या ब्लाऊजची कटिंग संपूर्ण झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.